आता माझ्यासोबत सूरज इवरकर या ठिकाणी आहेत कासोळा गावातील आणि जे महाविस्तार या ॲपचा वापर पण करतात. आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ की त्यांना या महाविस्तार या ॲपचा कसा फायदा होतो. तुम्ही काय सांगाल, तुम्ही कधी ॲप डाउनलोड केली आणि तुम्हाला कसा फायदा होत आहे?
सर, मी हा पंधरा दिवस आधी डाउनलोड केला होता ॲप.
हा.
त्याला फार्मर I D किंवा हे ओ टी पी घेऊन लॉग इन करावं लागते. नाहीतर आपण ज्या ज्यांच्याकडे फार्मर I D नसेल आणि किंवा भूमिहीन पण आहेत, ते पण लॉग इन करू शकतात मोबाईल नंबर आणि आधार कार्ड टाक डिटेल्स टाकून.
बर.
त्या ॲपमध्ये आपण समजा ज्या पिकांची आपल्याला माहिती पाहिजे त्या पिका पिकांची निवड करून त्यांच्या पेरणीपासून तर काढण्यापर्यंत सर्व माहिती बाजारभावासहित सांगते.
हा. बर. बर.
हो.
आता तुम्हाला नेमका कसा फायदा झाला?
सर, मला म्हणजे यावर्षी गहू घ्याय म्हणजे गहू पेरायचा होता, तर मी त्याच्यावर गव्हा या पिकाची निवड केल्यानंतर त्यांनी सर्व जी म्हणजे येणाऱ्या जे रोग आहेत किंवा बिमाऱ्या आहेत हे सर्व आधी सांगून काय व्यवस्थापन करायचं, त्यांची फवारणी कशी करायची, खताचं प्रमाण हे ते सर्व एका टाइम एका वेळेत सांगून दिलं.
हा. बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे गहू घेताना वाण निवडण्यासाठी तुम्हाला त्याचा फायदा झाला.
हो.
आणखीन काय काय फायदा होतो?
आणि आणखीन या ॲपमुळं मला खूप म्हणजे आता जेव्हा बियाणे घ्यायचं होतं त्यावेळेस दोघा तिघांना विचारल्यानंतर त्यांनी मला म्हणजे समजा अलग अलग सांगितले. हे अ, समजा कोणी फुले सम फुले समाज सांगितलं, कोणी श्रीराम सुपर सांगितलं. पण मग नंतर मला असं वाटलं की मग मी कन्फ्यूज झालो होतो.
हा.
मग नंतर मी याच्यात मी अ, याला विचारलं असता त्यांनी मला जमिनीच्या जे मातीच्या हिशोबानं आहे ते सांगितलं.
बर.
आणि आणि बियाण्याचं माप किती घ्यायचं, म्हणजे किती अ, एकरी किती पेरायचं हे पण त्यांनी सांगितलं.